Ambernath Chhatrapati Shivaji Maharaj चौकात लावण्यात आलेल्या प्रचाराच्या एलईडीवर राज ठाकरे यांची सभा दाखवण्यात आली आहे. राज ठाकरे यांच्या सभेचा क्रेज असल्यामुळे या सभेचे थेट प्रक्षेपण या एलईडी स्क्रीनवर करण्यात आलं होतं. त्यामुळे या एलईडीवर राज साहेबांची सभा ऐकण्याचा आणि बघण्याचा आनंद काही अंबरनाथकरांनी घेतला. महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांची सभा महत्त्वपूर्ण होती. त्यामुळे प्रचारासाठी आलेल्या एलईडी स्क्रीनवर ही सभा दाखवून राज ठाकरे समर्थकांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांची सभा महत्त्वपूर्ण होती. त्यामुळे प्रचारासाठी आलेल्या एलईडी स्क्रीनवर ही सभा दाखवून राज ठाकरे समर्थकांना आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न महायुतीच्या उमेदवारांनी केलाय.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.